मला भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांचं आणि संबंधित प्रशासनाचं एका महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे की विमान प्रवासात जेव्हा तुम्ही तुमचं लगेज स्कॅन करून चेक इन करता, त्यानंतर तुमच्या किमती बॅग्स या विमान कंपनीच्या ग्राउंड स्टाफच्या ताब्यात जातात. त्या बॅग्स नेमक्या कशा हाताळल्या जातात याबद्दलचं व्हिडिओ फुटेज आपल्याला समाज माध्यमांवर पाहायला मिळतं. कसं ते तुम्ही बघितलंय. बॅगांवर ओरखडे उमटू नयेत म्हणून अनेक जण बॅग खरेदी करतानाच त्याच्यासोबत त्याचं कव्हर देखील विकत घेतात. एवढा बंदोबस्त करूनही या बॅगा तुमच्या अपरोक्ष कशाही आदळ आपटल्या जातात, मिसहँडल केल्या जातात. हा झाला त्या ग्राउंड स्टाफच्या कार्यतत्परतेचा मुद्दा. कार्यतत्परता यासाठी म्हणतोय मी की कमी वेळेत या शेकडो प्रवाशांच्या वजनदार बॅगा नीट काळजीपूर्वक प्रेमानं हळूवार उचलून ट्रॉलीत टाकत बसले हे लोक तर त्यांना दिवस पुरायचा नाही, म्हणून ते सेकंदाला एक या वेगानं बॅगा उचलली की फेकली असं करत असतात. पण अनेकदा आपण आपल्या बंद बॅगेतल्या किमती वस्तू गायब झाल्याचे प्रकारही अनुभवलेले असतील. झिपलॉकवाल्या बॅगांना कुलपं लावलेली असतानाही त्या बॅगा उघडून त्यातलं हवं ते काढून घेतलं जायचं. हा प्रकार नेहमी प्रवास करतात त्यांनी आयुष्यात एकदा तरी अनुभवलेला असेल, काही ना काहीतरी तुमचं गेलेलं असेल. माझ्यासोबत घडलेला किस्सा आहे. माझ्या आयुष्यातली पहिली परदेशवारी, तीही दुबईला. निघताना काही पैसे खर्चायला सुट्टे म्हणून खिशात ठेवले होते आणि दुबईला स्वस्त मिळणारं सोनं खरेदी करण्यासाठी बायकोनं तिच्याकडचे दिलेले पैसे हे बॅगेत अगदी चोर कप्प्यात सुरक्षित ठेवले. बॅगेला कुलूप देखील लावलं. मुंबई विमानतळावर बॅग चेक इनला लगेजला सोडली. विमान पकडून दुबई गाठली. पण हॉटेलवर पोहोचल्यानंतर कडी कुलपातली बॅग उघडली तर नेमके चोरकप्प्यातले पैसे गायब होते. बायकोनं साठवलेले पैसे चोरीला गेले. त्याहीपेक्षा दुबईत मी खिशातल्या 2-2.5 हजार रुपयांवर पुढचे 5 दिवस कसे काढणार होतो या विचारानं हवालदिल झालो. पण माझा मित्र मोहित नाईक देवासारखा धावून आला आणि त्याने दुबईतलं माझं जे वास्तव्य होतं पुढचं ते सुकर केलं. मी हरवलेल्या पैशांची विमान कंपनीकडे मेलद्वारे तक्रारही केली. माझ्या एका एअरपोर्ट युनियनच्या पदाधिकारी मित्रानं लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी सकाळी त्याचे सोर्स लावून प्रत्यक्ष एअरपोर्टवर चौकशी देखील केली, पण पैसे काही सापडले नाहीत.
बरं, हा माझा जो काही किस्सा होता, जे माझ्यासोबत असा स्कॅम झाला आहे, हे ज्यांना ज्यांना समजलं ते मग मला उपदेशाचे डोस देऊ लागले की कॅश नेहमी आपल्या जवळ ठेवावी, कॅश केबिन बॅगेजमध्येच ठेवावी, जमलं तर खिशातच ठेवावी. पहिलीच इंटरनॅशनल टूर होती माझी, माणूस गोंधळतो, इमिग्रेशन, कस्टम, हे ते. झाली चूक तेव्हा. अनेक लोक आजही चुकत असतील, पण हे सगळं सांगण्याचा उद्देश एवढा की सावध राहा तुम्ही तरी. यात धक्कादायक काय ते सांगतो तुम्हाला. तुमची बॅग उघडून कुणीतरी सामान काढलं, चोरलं तर एक वेळ ते आपण आपल्या नशिबाचा भाग म्हणून सोडून देऊ, पण तुमच्या नकळत त्या बॅगेत जर कोणी काही ठेवलं तर, असं काही ठेवलं तर जे बेकायदा असेल, काहीही असेल, अंमली पदार्थ असतील, सोनं असेल, करन्सी नोट्स असतील, कदाचित स्फोटकं असतील. मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. कस्टमच्या चेकिंगमध्ये एका बॅगेत चोर कप्प्यातून एक महाभाग बघा केवढं घवाड घेऊन आलाय.
खोल दो.
उनको ना उनको सारे
हाँ वही कहते हैं, निकाल दो सामान।
उनका एक एक सामान इस तरह डाल दो.
सर ये बैग है,
वही ये सब सामान निकालो, ऊपर से ले लो मैडम, थोड़ा और ऐसा ऊपर से करो,
चव्हाण जरा ले लो ना.
पूरा इधर निकालो, इधर पूरा निकालो,
नीचे वहाँ पे रख दो, चेयर ले लो या कोई कहीं पे भी दे दो।
नीचे डाल दो ना, ये इसमें डाल दो, सोफे पर डाल दो.
एक मिनट मैं निकालता हूँ सर।
हाँ ठीक है, लेके आओ सोफे पे. हाँ
क्या अभी भी लग रहा है आपको कुछ नहीं है आपके पास?
सर इसके अंदर क्या रहेगा, जो रहता है ऊपर ही होता है सर.
ठीक है ना, जो अभी भी लग रहा है आपके पास कुछ नहीं है,
हाँ सर। सर होता तो हमको बताने में क्या, सब आपने चेक किया हो, हमारे कपड़े तक के चेक किए हो सर।
ठीक है मैडम, इधर इधर ले लो, इधर ले लो ऊपर थोड़ा लाइट लगा दे, ये मत टॉर्च मार सब।
एक मिनट एक मिनट, मैं मेरे से करता हूँ. ये कुछ अलग ही दिख रहा है टेस्टिंग.
सर लेकिन ये बैग तो हम लोग मैन्युफैक्चरिंग नहीं करते ना सर।
टॉर्च आया,
ठीक है, जिसने भी किया है. क्या है ये? वो सब क्या है?
सर ये हमारा कुछ भी नहीं है, ये हम लोग ऐसा काम करते ही नहीं, ये पेस्टिंग वेस्टिंग हमारा काम है नहीं।
ओके।
ऐसा अरे ये तो यूरो यूरो भेजा, ये तो करोड़ के ऊपर होगा.
एक फोटो निकाल, थांबा, आप हाथ काढा, फोटो फोटो निकाल,
वीडियो जा रहा है ना, वीडियो थोड़ा ऊपर करो ना मैडम, फुल फुल आने दो.
फोटो तो निकालना
असं करा. हाँ You do this one, let me do
ये बैग तो हम लोग मैन्युफैक्चरिंग करते ही नहीं sir,
देखा कि
this one.
ना ना हम लोग ओपन करते हैं सर।
इसी सुनो मेरी बात, कोई भी बैग वाला ना आपको ये सब चीज देने के लिए ना नाटक कर रहा था भैया,
सर हाँ बोलिए। हाँ सॉरी सर,
Sir, photo लिया ना,
पहले ही बोल देने का ना यार।
छुट्टी है क्या हम लोग इधर?
फोटो लिया,
सॉरी सर।
हाँ निकाल, हाँ
निकला.
मैं ये है अकाउंटेंट है वो ये है.
एक मिनट, मला फोटो काढू दे.
हाँ, आपको भेजूँ?
हाँ हाँ, भेज दे.
मेरे को भी भेज दो, मेरे को भी भेज
देशमुख सर को भेज दे.
मैम
दो.
आपके पास एक है ना?
मैम प्लीज
मेरे को मत
मैं तुमको भेजता हूँ.
मैम, कैरियर का सवाल है मैम, कैरियर का सवाल है मैम,
मेरे को भी भेज दो. हाँ,
आप
करियर का.
एक मिनट
मजबूरी है उसके लिए सर.
हाँ, तुमको मौका दिया था.
सब्र, कितना ही है खाली कितना ही बोल दे.
कितना है टोटल, कितना है बोलो अभी ये कितना करोड़ है?
सर मैं मेरी वाइफ की कसम खाता हूँ, मुझे भी नहीं पता.
वो सब छोड़ दे कि
अभी छोड़ दिए अभी तुम
मैं आपको बता दूँ, ये कुछ भी नहीं, मुझे बोला
बंदे ने तेरे को दिया होगा तो कुछ तो पता होगा.
कितना करोड़ है?
खाली बैग
हम लोगों को बोला है बैग के अंदर कुछ नहीं, आप अपने कपड़े डालो, जितने कपड़े डालना है डालो, मेरा पूरा बैग खाली है.
और लेके जाओ.
मैंने पूछा ना आपको बैग आपने परचेस किया? हाँ किया.
मैडम एक बात बोलो,
हाँ, अभी बात मत बनाओ
नहीं मैम, मेरी गलती
अगर
तुम.
नहीं मेरी
पैक करो अभी इसको, बंद करो अभी इसको,
सब बंद एक बात बोलो,
मैम, करियर का सवाल है हमारा.
बंद करो इसको अभी. अभी तुम इसको
Okay sir.
बंद तो डोंगरी में किधर क्या करता है ना.
पैक करो पहला, चलो.
विमान प्रवास अनेकांना एक फॅसिनेशन असतं, खास करून इंटरनॅशनल फ्लाईटचं. पण तुमच्या अपरोक्ष ग्राउंड स्टाफच्या करामतीमुळं बॅगेतलं काही हरवलं किंवा बॅगेत काही नको ते भरलं तर ते केवढ्यात पडेल याचाही विचार जेव्हा मनात येतो तेव्हा उरात धडकी नक्कीच भरते. भारतातल्या विमानतळांवरच्या सुरक्षा व्यवस्था, इमिग्रेशन, बाकी सगळ्या गोष्टी, चेकिंग बिकिंग या तशा बऱ्याच चांगल्या म्हणायच्या आपण. शारजा विमानतळ म्हणजे युपीतलं रेल्वे स्टेशन वाटतं. अगदी लोक चुना, तंबाखू, सिगारेट्स घेऊन पण पास होतात तिथून. असे अनेक देश आहेत जगात जिथं तेवढी अद्ययावत व्यवस्था नाही आहे, पण मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जागतिक दर्जाचं आणि महत्त्वाचं विमानतळ आहे. तिथे असले बॅगा फेकण्याचे प्रकार, बॅगांची झीप उचकटून चोऱ्या करण्याचे प्रकार हे मात्र गंभीर आहेत आणि अक्षम्य देखील आहेत. प्रशासनानं यावरही गांभीर्यानं विचार करायला हवा. तुमच्या आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांना विमान प्रवासाचं वाटणारं अप्रूप कधीतरी संकटात लोटणारं ठरू नये एवढंच.